नमस्कार मित्रांनो आपण पाहताय मानदेश न्यूज बातमी गोंदवले बुद्रुकमध्ये आहे काल संध्याकाळी रात्री नऊ वाजता गोंदवले बुद्रुक या ठिकाणी पावसामुळे गाडी घसरल्यामुळे बांधकाम मजूर जयनाथ कुमार राहणार पुशेसावळी हा गंभीररित्या जखमी झाला जखमी झाल्यानंतर मजुराच्या मदतीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील हे तात्काळ घटनास्थळी हजर झाले यावेळी त्यांच्यासोबत दत्ता बागल तानाजी रणपिसे ग्रामपंचायत सदस्य तसेच निलेश सोनवणे विश्वराज कट्टे लखन पारसे नितीन देसाई इत्यादी उपस्थित होते त्यांनी त्वरित जखमीला दहिवडी शासकीय रुग्णालयामध्ये पोचवले तत्पूर्वी त्यांनी एकशे बारा नंबरच्या सरकारी ॲम्ब्युलन्सला फोन करण्याचा प्रयत्न केला एक तास उलटून गेला तरीसुद्धा ॲम्ब्युलन्स घटनास्थळी उपस्थित झाली नाही या गोष्टीचा तीव्र निषेध करत मनसेचे सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे सध्या आचारसंहिता असल्यामुळे पाटील शांत आहेत परंतु येणाऱ्या काळात ते आंदोलन करतात आज गोंदिवली बुद्रुक येथे एक पुषावळीचा एक मजूर काम काम करण्यासाठी आला असता त्याचा गोंदवले जवळ गाडीवरून घसरून तो पडला पडल्यानंतर संबंधित तिथल्या जमलेल्या लोकांनी एकशाठ नंबरला कॉल केले तर ते कॉल उचलले जात नव्हते त्यानंतर त्या लोकांनी सर्वांनी आम्हाला फोनवरून सांगितलं आम्ही घटनास्थळी आम्ही सर्व कार्यकर्ते पोचलो पोचल्यानंतर आम्ही स्वतःसुद्धा त्यांना ला फोन लावले मी स्वतः लावला फोन पण त्यांचा कॉल उचलला गेला नाही त्यानंतर थोड्या वेळाने परत आम्ही लावण्याचा प्रयत्न केला फोन लागला लागल्यानंतर त्यांनी गाडी पाठवतोय येतोय देवडीची गाडी मेंटेनन्सला गेली ह्याची गाडी इकडे गेली ह्याची गाडी इकडे गेली अशी आम्हाला कारणी सांगितली तो मजूर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता त्याच्या गुडघ्याला पायाला डोक्याला तो रक्तभंभाळ झालेला होता आम्ही अक्षरशनिकची वाट बघून आम्ही स्वतः खाजगी गाडी बोलवली आणि खाजगी गाडीमध्ये त्याला गाडीमध्ये घालून आम्ही दहिवडी ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याला पोच केला ही गोष्ट इतकी वाईट आहे जर शासन ह्या एकशाट वाल्यांना पगार देत असेल मदत करत असेल किंवा त्यांना फंड देत असेल आणि ही जर एखाद्या गरीब मजुराची जर मजुरांना सुविधा पोचवू करत नसतील सुविधा देत नसतील तर ही अतिशय गोष्ट चुकीची आहे आचारसंहिता आहे म्हणून आम्ही शांत आहे आचारसंहिता संपल्या संपल्या ह्या संबंधित कंपनीच्या विरोधात आम्ही तीव्र पद्धतीचं जिल्हा अधिकाऱ्याला समोर आंदोलन करणार आहोत आणि ह्यांना ह्यांची जागा आम्ही दाखवणार आहोत जय हिंद महाराष्ट्र